निवडणुकीमध्ये आम्ही निवडणुकीच्या रिंगणात पाहणार आहोत का?
त्याच्याबद्दलही नो कॉमेंट्स.
सर, युती जर झाली नाही तर वंचित बहुजन आघाडी सर्व 48 जागा सोबत लढवणार का?
काय करायचं ते आम्ही धोरणात्मक निर्णय घेऊ. यांची युती झाली नाही तर धोरणात्मक निर्णय आम्ही काय घ्यायचा तो आम्ही घेऊ.
महाविकास आघाडीकडून आनंदराव आंबेडकरांना पण अमरावतीमध्ये लोकसभा निवडणुकीचं प्लॅनिंग करतंय.
मला महाविकास आघाडीच्या चर्चेमध्ये काँग्रेस पक्षाकडून असणारं जी नावं आली ती एक नाव वानखडेंचं आलेलं आहे आणि दुसरं नाव बोरकरांचं सुचवण्यात आलं होतं की आम्ही जर लढलो तर यांना असणारं उमेदवारी देईल.
किशोर बोरकर.
हे काँग्रेस पक्षाचे जे प्रतिनिधी होते त्यांनी ही बातमी त्या ठिकाणी दिली. आता याच्या व्यतिरिक्त काँग्रेस पक्षाचे अजून कोणाशी संबंध आणि चर्चा चालू असेल याच्याशी त्यांनी आम्हाला काही माहिती शेअर केलेली नाही.
2014मध्ये तुम्ही खासदार नवनीत राणांना पाठिंबा दिलेला होता, यावेळी काय?
मी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये नवनीत राणा हे बिगेस्ट फ्रॉड आहेत. मी जसं म्हणालो की त्यांचं आता जेलमध्ये जाण्याची तयारी त्यांनी केली पाहिजे, मानसिकता केली पाहिजे. जर का केस आम्ही कोणी दाखल केलेली नाही तर पालघरचे जे डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांनी मुलुंड कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे की ह्यांनी जी कागदपत्र सगळी दिलेली आहेत ती सगळी फ्रॉड आहेत आणि 420 अनगव्हर्नमेंट फ्रॉडुलंट पेपर निर्माण करणं अशा रीतीचे चार्जेस त्यांच्यावरती लागलेले आहेत.
आंबेडकर असं म्हणतात की नवनीत राणांनी जेलमध्ये जाण्याची मानसिकता ठेवावी.
प्रकाश आंबेडकर साहेब आमच्यासाठी आदरणीय आहे, पूज्य आहे. त्यांनी नेहमी मला सपोर्ट केलेला आहे, ताकद दिलेली आहे. आणि प्रकाश आंबेडकर साहेब हे अत्यंत विद्वान आहे, अभ्यासू आहे. त्यांचा नेहमी मी आदर करतो. आणि मला असं वाटतं काही आमचं चुकलं असेल तर प्रकाश आंबेडकर साहेबांनी आमचे कान पकडून आम्हाला बसवलं पाहिजे, सांगितलं पाहिजे की चुकत आहे. पण मी आपल्या माध्यमातून सांगतो की कास्ट स्क्रुटनी कमिटी, जात पडताळणी कमिटी हे सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईननी तयार झाली. देशाचं सर्वोच्च न्यायालय ज्यांच्या गाईडलाईननी या ठिकाणी जात पडताळणी कमिटी झाली आहे. हायकोर्टाच्या निर्देशानुसार 3-3 4-4 वेळा होम इन्क्वायरी, व्हिजिलन्स, जवळपास 300 वर्ष जुने त्यांच्या पूर्ण पूर्वजांचे कागदं हे जवळपास 100पेक्षा जास्त कागदं आपण तिथे जोडलेले. त्याच्या आधारावर त्यांनी 3 वेळा कास्ट व्हॅलिडिटी ऑफिसने 3 वेळा कास्ट सर्टिफिकेट दिलं, व्हॅलिडिटी दिली, सगळ्या तपास करून तिथे नवनीत राणाच्या बाजूला निर्णय दिला आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टाने स्टे दिल्यानंतर दोन्ही बाजू या महिन्याभराआधी ऐकून घेतल्या. सुप्रीम कोर्टाने बाजू ऐकल्यानंतर त्या ठिकाणी अनेकदा विरोधकांना फटकारलं की राजकारण करू नका, या ठिकाणी जेवढे काही पुरावे आहे त्या पुराव्याच्या आधारावर सगळं म्हणणं आमचं ऐकून घेतलं, क्लोज फॉर ऑर्डर केली. सुप्रीम कोर्टाचा जो काही आदेश येईल त्या आदेशाचं कडेकोट पालन केलं जाईल. पण आम्हाला विश्वास आहे की 300 वर्षाचा इतिहास, मी सुद्धा तेव्हा पैदा झालो नाही, प्रकाश आंबेडकर साहेबांचाही जन्म झाला नव्हता. मला असं वाटतं की जे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार सगळ्यांना जे आरक्षण मिळालेलं आहे त्या आरक्षणाचे जे नॉर्म्स आहे, ज्या आरक्षणाचे कायदेशीर कारवाई जे जात पडताळणी ऑफिस तपासणी करत आहे त्यानुसार जे काही पुरावे आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये आपण दिलेले आहे आणि त्या पुराव्यानुसार नक्कीच मला विश्वास आहे की 300 वर्षाआधीचे पुरावे 100पेक्षा जास्त जे पुरावे आपण दिलेले आहे त्या पुराव्याच्या आधारावर नवनीत राणाला न्याय मिळेल हा माझा विश्वास आहे. तरी प्रकाश आंबेडकर साहेबांना असं वाटलं कधी त्यांनी मला बोलवा, कुठे मी चुकलो असेल तर माझे कान पकडा, मी त्यांच्या आदेशाचं पालन करेन.
तो एक शेवटला प्रश्न, साड्या ज्या वाटल्या त्या व्हायरल झालेल्या व्हिडिओ कसं पाहता?
आता मला एक सांगा, रवी राणा किराणा वाटते दिवाळीमध्ये, तेव्हा विरोधक टीका करतात. मी त्यांना नेहमी म्हणतो की नेत्यांनी इन्कमिंग केल्यापेक्षा थोडं आउटगोईंग केलं पाहिजे. आज रवी राणा लोकांची बिमारी आहे त्यांना मदत करते, शिक्षण आहे त्यांना मदत करते, लग्न आहे त्यांना मदत करते, मयत आहे तिथं मदत करते, एखादा बेरोजगार त्याला मदत करतो. आज दिवाळीमध्ये 2 ते 3 लाख लोकांना घरपोच आपण किराणा देतो. आज या ठिकाणी 6,80,000पेक्षा जास्त साड्या आपण गोरगरिबांना, आदिवासी मेळघाट भाग असो, दर्यापूर मतदारसंघ, तिवसा, अचलपूर, अमरावती, बडनेरा सगळ्या भागामध्ये गोरगरिबांना एक हळदी कुंकाच्या माध्यमातून एक बहिणीला, आईला जे साडी देण्याचं काम नवनीत राणांनी केलेलं आहे. 6,80,000 साड्या या जिल्ह्यामध्ये वाटल्या. त्यामुळे हळदी कुंकाच्या कार्यक्रमात महिलांचा सत्कार केला, सन्मान केला आणि त्याच्यामध्ये कोणीतरी एक साडी घेऊन उभा राहते आणि या साड्या खराब आहे. मला असं म्हणणं आहे की तुम्ही किराण्यावर राजकारण करता, रवी राणा गोरगरिबांना मदत करते त्याच्यावर राजकारण करता. 6,80,000 साड्यापैकी एकच साडी खराब निघाली का? मला त्या विरोधकांना सांगणं आहे की तुम्हाला ज्या गोडाऊनमध्ये अजूनही 2-3 लाख साड्या पडलेल्या आहेत त्यांनी तिथं येऊन पहा. एक नंबर साडी आहे, जे माझी आई माझ्या घरी साडी घालते ती साड्या, ती क्वालिटीची साडी मी आई बहिणींना दिलेली आहे. आणि त्याच्यावर जे राजकारण करणारे लोक आहे त्यांना जर साड्या पाहायच्या असेल, तुमच्या घरी साड्या पाठवायच्या असेल तर मी खुशाल 1000 साड्या त्यांच्या घरी पाठवतो, त्यांनी त्यांच्या घरी बसून तपासून घ्या. पण असं फुकटछाप राजकारण करून, खोटं राजकारण करून कुठेतरी बदनामी करणं एका महिलेची, एका चांगल्या कामाला डाग लावणं हे विरोधकांनी बंद केलं पाहिजे. याला नक्की येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण अमरावती जिल्ह्याची जनता धडा शिकवेल. हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.